आषाढ महिन्यातील पौर्णिमेला Guru Purnima किंवा व्यास Pournima म्हणतात. हा दिवस आपल्या गुरूंबद्दल आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ओळखला जातो. पंचांगानुसार यावर्षी Guru Purnima 10 जुलै रोजी साजरी केली जाईल. वेदांचे निर्माते महर्षी वेदव्यासजी यांचा जन्म गुरुपौर्णिमेच्या दिवशी झाला होता, म्हणूनच याला व्यास Pournima असेही म्हणतात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी शिष्य त्यांच्या गुरुबद्दल कृतज्ञता व्यक्त करतात, कारण ते त्यांना ज्ञानाच्या अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जातात. शिष्य त्यांच्या गुरूंच्या चरणी डोके टेकवतात आणि त्यांचे आशीर्वाद घेतात. स्नान आणि दान करण्यासाठी ही सर्वोत्तम तारीख आहे. ज्यांच्या कुंडलीत गुरुग्रह कमकुवत आहे त्याने या दिवशी विशेष उपाय करावेत. जे लोक या दिवशी उपवास करतात त्यांच्या कुंडलीत गुरु बलवान होतो, म्हणून या दिवशी पिवळ्या वस्तू जसे की बेसन डाळ, बेसनाचे लाडू, पिवळे कपडे, हळद, पिवळे कपडे, पितळेची भांडी, केळी, केशर इत्यादींचे दान गरिबांना करावेत. यामुळे तुमच्या कुंडलीत गुरु बलवान होतो. गुरुग्रहाच्या उपायांसोबतच गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. भगवंतांना पिवळे कपडे घाला आणि पिवळे फुले अर्पण करा. असे म्हटले जाते की हे उपाय केल्याने संतती, विवाह, संपत्ती इत्यादींची स्थिती सुधारते. यावर्षी पूर्वाषाढा नक्षत्र पौर्णिमेच्या दिवशी प्रबल असेल. याशिवाय रात्री 9:37 इंद्रयोग प्रबल असेल. त्यानंतर वैद्युती योग प्रबल असेल. चंद्र धनु राशीत भ्रमण करेल. यंदा Pournima तिथी सुरू होते ती 10 july 2025 रोजी सकाळी 1:56 आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 11 july 2025 रोजी 2:06 चालेल. वैदिक ज्योतिषशास्त्रात गुरु हा सर्व ग्रहांमध्ये सर्वात शुभ ग्रह आहे. देवांचा गुरु असल्याने त्याला देवगुरु म्हणतात आणि ग्रहांमध्ये सर्वात मोठा असल्याने तो गुरुग्रह म्हणून प्रसिद्ध आहे. गुरुपौर्णिमेचा दिवस देखील गुरुजनांना समर्पित आहे. मंडळी, जर आपल्या कुंडलीमध्ये गुरुदोष असेल तर काय होईल? गुरु हा शिक्षण, करिअर, विवाह, मुले, संपत्ती आणि समृद्धी, आरोग्य आणि दीर्घायुष्य, आध्यात्मिक विकास यासाठी जबाबदार ग्रह आहे. जर कुंडलीत गुरु कलंकित असेल तर व्यक्तीला या क्षेत्रांमध्ये समस्यांना तोंड द्यावे लागते. करिअरमध्ये अडथळे येतात, लग्न आणि मुलांमध्ये विलंब होतो, शिक्षणावर नकारात्मक परिणाम होतो आणि आर्थिक संकट अधिक गडद होऊ लागते. यासाठी गुरुदोषावर काही उपाय सांगण्यात आले आहेत. जर गुरु कमकुवत असेल तर तुम्ही गुरुपौर्णिमेचे व्रत करावे. विशेष म्हणजे Guru Purnima देखील गुरुवारी येत आहे, म्हणून या दिवसापासून 5 गुरुवारी उपवास करण्याचा संकल्प करा आणि दर गुरुवारी विष्णूजी आणि देवगुरु बृहस्पती यांची पूजा करा. यामुळे कुंडलीत गुरु बळकट होतो. गुरुग्रहाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी गुरुपौर्णिमेला पिवळी डाळ, पिवळे वस्त्र, केळी इत्यादी दान करावेत. यामुळे जीवनात आनंद येतो आणि बिघडलेली कामे पूर्ण होऊ लागतात.
ज्या विद्यार्थ्यांच्या अभ्यासात अडचणी येत आहेत, त्यांची कारकिर्दी थांबली आहे, त्यांनी गुरुपौर्णिमेला त्यांच्या घरी गुरुयंत्र स्थापित करावे. असे मानले जाते की ते तुम्हाला ज्ञान, संपत्ती, समृद्धी आणि शांती प्रदान करते. दररोज त्यांची पूजा करावी. जर तुम्हाला तुमच्या कुंडलीतील गुरुदोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर गुरुपौर्णिमेला सकाळी केळीच्या झाडाला हळद मिसळलेले पाणी अर्पण करा. पिवळी फुले, हरभरा डाळी अर्पण करा आणि संध्याकाळी तुपाचा दिवा लावा. या दरम्यान ओम ब्रीम बृहस्पते नमः या मंत्राचा जप करा. असे केल्याने दुर्दैव सौभाग्यात बदलते. मंडळी, गुरुपौर्णिमेच्या दिवशी राशीनुसार दान केल्यास तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर त्यातील पहिली आहे मेष राशी. मेष राशीच्या लोकांनी तुमच्या गुरूंना गूळ आणि नारळ दान करा. यामुळे आर्थिक अडचणींपासून मुक्तता मिळते. तर वृषभ राशीच्या लोकांनी दुधात केशर मिसळा आणि गरजूंना वाटा. असे मानले जाते की ते नशीब वाढवते. मिथुन राशीच्या लोकांनी गायीची सेवा करावी आणि तुमच्या गुरूंना फळे अर्पण करा. यामुळे करिअरच्या वाढीस मदत होईल. तर कर्क राशीच्या लोकांनी तरुण मुलींना खीर खायला द्या. यामुळे ताण कमी होतो आणि लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. सिंह राशीच्या लोकांनी गव्हाचे दान करावे. असे म्हटले जाते की आरोग्य आणि सामाजिक प्रतिष्ठा सुधारते. तर कन्या राशीच्या लोकांनी ब्राह्मणांना आणि तुमच्या गुरूंना जेवण आणि कपडे अर्पण करा. यामुळे जीवनात सकारात्मकता येते. तूळ राशीच्या लोकांनी ग्रहांच्या अडचणी दूर करण्यासाठी गरीब मुलांना पुस्तके आणि स्टेशनरी दान करा. तर वृश्चिक राशीच्या लोकांनी सुखी वैवाहिक जीवनासाठी आणि नातेसंबंधातील समस्या सोडवण्यासाठी हळदीचे दान करावे. धनु राशीच्या लोकांनी विष्णू मंदिरात पक्ष्यांना खाऊ घाला आणि पिवळ्या वस्तू दान करा. मकर राशीच्या लोकांनी गरजूंना धान्य, बूट, छत्री किंवा केळी द्या आणि कबुतरांना खायला घाला. कुंभ राशीच्या लोकांनी आई वडील आणि गुरूंचा आदर करण्याचे व्रत घ्या आणि काळी उडीद डाळ दान करा. तर मीन राशीच्या लोकांनी वैवाहिक आनंद मिळवण्यासाठी सौभाग्याच्या वस्तू जसे की बांगड्या, सिंदूर इत्यादींचे दान करावे. मंडळी, या पवित्र प्रसंगी तुमच्या राशी आणि हेतूनुसार तुमच्या देणगीचे नियोजन काळजीपूर्वक करा. शुद्ध अंतःकरणाने केलेले अगदी लहानसे दान देखील आध्यात्मिक उन्नती आणि सकारात्मक परिवर्तन आणू शकते.